नमस्कार मित्रांनो, YASHODA PRABHODHINIमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण आपला सहावं लेक्चर घेणार आहोत. संबंधित लेक्चर आपण रोज अपलोड करत आहोत, तरी आपल्याला कोणतीही क्वेरी असल्यास आपण कमेंटमध्ये कळवू शकतात. यशोदा अकॅडमीतील आपल्याला लेक्चर आवडत असल्यास या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि आम्हाला रोज आपले अभिप्राय कळवा. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरू करूया. पहिले इंग्रज मराठा युद्ध केव्हा झाले होते? बघा, पहिले इंग्रज मराठा युद्ध केव्हा झाले होते? पहिले इंग्रज मराठा युद्ध झाले होते सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी दरम्यान. बघा, सतराशे बहात्तरला पहिले माधवराव पेशवे जे होते यांचा देहांत झाला होता आणि पहिले माधवराव पेशवे यांच्या देहांतानंतर त्यांचा मुलगा नारायणराव हा गादीवर आला होता. नारायणराव हा अल्प नारायणरावांच्या अल्पकाळी शनिवारवाड्यामध्ये खून झाला होता. ज्यावेळेस तुम्ही भरपूर वेळेस हे ऐकलं असेल, काका मला वाचवा, काका मला वाचवा, हाच तो नारायणराव माधवरावांचा मुलगा ज्याचा खून सतराशे त्र्याहत्तरला झाला होता. मा नारायणरावांचा खून झाल्यानंतर मा थोरले माधवराव पेशवे यांचे बंधू रघुनाथराव यांनी गादी सांभाळून घेतली आणि त्यांच्या गादीवर हक्क सांगितला होता. पण नारायणरावांच्या बायकोच्या गर्भामध्ये एक गर्भ होता, त्याचा जन्म सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला आणि त्या गर्भाचे जन्मानंतर त्याचं नाव सवाई माधवराव असे ठेवले गेले आणि सवाई माधवराव याला गादीवर चढून बारा बारा बलुते बारा भाई नाना फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली बारा भाई यांनी कारस्थान रचून रघुनाथरावांना खुर्चीवरून काढण्याचा प्रयत्न केला आणि सवाई माधवरावला पेशवे बनवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस रघुनाथरावांनी इंग्रजांना भेटून सुरतचा तह केला सतराशे पंच्याहत्तरचा आणि इंग्रजांना मदत मागितली. इंग्रजांनी रघुनाथरावांना पेशव्यांची गादी देण्याच्या बदल्यात द दोन गावांची दोन गावांची रसद पुरवण्याचा ठराव मंजूर केला. त्याच्यानंतर सुरतचा तह झाल्यानंतर प बंगालच्या इंग्रजांना हा तह मान्य झाला नाही आणि त्यांनी कॅम्पेबल ॲप्टॉनला रघुनाथरावांना आणि पुण्याच्या पेशव्यांबरोबर परत तह करण्यासाठी पाठवले आणि त्यानंतर सतराशे शहात्तरला पुरंदरचा तह झाला. पुरंदरच्या तहामध्ये असे ठरले गेले की रघुनाथरावांना पेन्शन देऊन गादीवरून हटवण्यात यावे आणि सवाई माधवराव यांना गादीवर ठेवण्यात यावे. पण तरी तहाने समाधान निघले नाही आणि पहिल्या इंग्रज मराठा युद्धांना सुरुवात झाली. पहिले इंग्रज मराठा युद्ध सुरू झाले आणि पहिल्या युद्धामध्ये मराठ्यांची सरशी झाली. त्यावेळेस नाना फडणवीस यांनी हैदर अली, स्वतः नाना फडणवीस आणि निजाम या तिघांची युती घडून इंग्रजांविरोधात एक मोठी युती उभी केली आणि या युतीचा परिणाम असा झाला की इंग्रजांना पिछेहाट करावी लागली. त्यावेळेस इंग्रजांना वडगाव येथे हरून मराठ्यांनी वडगाव येथे इंग्रजांना बळजबरी सतराशे एकोणऐंशीचा वडगावचा करार केला आणि वडगावच्या करारानुसार इंग्रजांना माघार घ्यायला भाग पाडले. वडगावच्या हारीबद्दल जी मनात सळसळ होती, त्यानंतर इंग्रजांनी परत मराठ्यांसोबत युद्ध सुरू केले आणि एक सक्षम युद्ध, पहिले मराठा युद्ध हे उभं राहिले आणि ह्या युद्धाच्या कोणताही परिणाम निघत नव्हता हे बघून इंग्रजांनी थोडे मागे हट आणि नंतर परत हल्ला कर या नीतिनिमित्ताने परत सतराशे ब्याऐंशी रोजी साल्हेरबाईचा तह केला. साल्हेरबाईच्या तहानुसार ह्या युद्धाची शेवट झाला. सतराशे ब्याऐंशीचा साल्हेरबाईचा तह झाला. या तहानुसार हा पहिले इंग्रज मराठा युद्ध थांबले गेले आणि साल्हेरबाईच्या तहानुसार सतराशे ब्याऐंशी रोजी हे युद्ध थांबले. तरीही मराठा इंग्रज युद्ध थांबले, पण हैदर अली जो कर्नाटक शासनाचा हे होता त्याने हे युद्ध थांबवले नाही आणि टिपू सुलतान आणि हैदर अलीने हे युद्ध चालू ठेवले. आणि या युद्धाच्या निमित्ताने नाना फडणवीस नाराज झाले. नाना फडणवीसचं म्हणणं होतं की यांच्यासोबत कोणत्याही प्रकारची युती न करता युद्ध कंटिन्यू करावे, पण शिंदेंनी ही युती घडवून आणली होती. चला तर मग तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे लक्षात असू द्या की पहिले इंग्रज मराठा युद्ध कधी झाले होते, सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी असा पहिला प्रश्न येईल. दुसरा प्रश्न येईल की कोणत्या कराराने पहिले युद्ध सुरू झाले होते, ते सुरत तहानुसार पहिले युद्ध सुरू झाले होते. दुसरा प्रश्न असा येईल की कोणत्या तहामध्ये मराठ्यांनी इंग्रजांना बळजबरी तह करायला लावला होता, तर तो वडगावचा तह होता आणि तो होता सतराशे एकोणऐंशीचा. आणि तिसऱ्या प्रकारे असा क्वेश्चन येईल की कोणत्या तहानुसार पहिले इंग्रज मराठा युद्ध थांबले, तर तो होता साल्हेरबाईचा तह. साल्हेरबाईचा तह हा इंग्रज आणि मराठ्यांमध्ये सतराशे ब्याऐंशी रोजी झालेला होता. तर आपण तिन्ही प्रकारे ही गोष्ट समजून घेतलेली आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. सतराशे ब्याऐंशी मध्ये सतरा मे सतराशे ब्याऐंशी रोजी ईस्ट इंडिया कंपनीशी साल्हेरबाईचा तह करून, बघा मी आत्ताच सांगितलं तुम्हाला साल्हेरबाईच्या तहाबद्दल असा क्वेश्चन येऊ शकतो, पण कोणी केला तेही तुम्हाला आता सांगितलं. तो केला होता महादजी शिंदे यांनी. महादजी शिंदे यांनी सतरा मे सतराशे ब्याऐंशी रोजी ईस्ट इंडिया कंपनीसोबत तह करून पहिले इंग्रज मराठा युद्ध संपवले. पण या तहाच्या विरोधात नाना फडणवीस होते. नाना फडणवीसांनी हैदर अली आणि निजामांची युती करून इंग्रजांविरुद्ध ही त्रिपक्षीय आघाडी उघडली होती आणि त्या आघाडीचे नेतृत्व पेशवे करत होते. आणि ते एक एकतर्फा एकतर्फा तह करून महादजी शिंदेनी हे युद्ध संपवले. हे नाना फडणवीसांना आवडले नव्हते, पण पेशव्यांची बारा भाईंची एकी असल्यामुळे त्यांना हे मान्य करावे लागले. तर हा क्वेश्चन लक्षात द्या, सतरा मे सतरा ब्याऐंशी म्हणजे पहिला तह कोणी केला होता, महादजी शिंदे यांनी केला होता आणि तो कोणता होता, साल्हेरबाईचा तह. साल्हेरबाईचा तह लक्षात द्या, याच्यावर क्वेश्चन तुम्हाला चांगल्या प्रकारे येईल. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे जाऊया. नरवीर उमाजी नाईक हे कोणत्या किल्ल्याच्या बंदोबस्त होते? बघा उमाजी नाईक जो होता, जो स्वातंत्र्य जो क्रांतिकारी होता उमाजी नाईक हा कोणत्या किल्ल्याच्या होता, तो होता पुरंदरच्या किल्ल्याच्या दारात. उमाजी व त्याचा भाऊ येसाजी या दोघांनी मिळून इंग्रजांना खूप वेटीस आणले होते आणि त्या काळामध्ये उमाजीचा खूप मोठा दरारा हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये होता. तर ते कोणत्या किल्ल्याच्या बंदोबस्त होते, ते होते पुरंदरच्या किल्ल्याच्या बंदोबस्तात. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी सातपुड्या सातपुड्याच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? बघा सात अठराशे सत्तावन्नचा जो उठाव झाला होता त्यातला जो सातपुड्याच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते, तर ते केले होते भगोजी नाईक यांनी. कोणी केले होते? भगोजी नाईक. अठराशे सत्तावन्न वेळी जो सातपुड्याच्या उठावाचे नेतृत्व होते. बघा, सातपुड्यामध्ये जो अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला होता त्या उठावाचे नेतृत्व केले होते भगोजी नाईक यांनी. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे जाऊया. बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणत्या झाली? बघा, बॉम्बे असोसिएशन, बॉम्बे असोसिएशन ही दादाभाई नौरोजी यांनी स्थापन केलेली होती. बाब दादाभाई नौरोजी आणि शंकर सेठ या दोघांनी मिळून बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली होती. आणि बॉम्बे असोसिएशनची स्थापना झाली होती अठराशे बावन्नला. अठराशे बावन्नला बॉम्बे असोसिएशनची स्थापना झाली होती आणि ती केली होती दादाभाई नौरोजी आणि दादाभाई नौरोजी आणि शेठ शंकरदास यांनी, या दोघांनी मिळून या संस्थेची स्थापना केली होती. एक होते दादाभाई आणि एक होते शंकर सेठ. या दोघांनी मिळून अठराशे बावन्न रोजी बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली होती. चला तर मग दोन प्रकारे तुम्ही समजून घेऊया. अठराशे बावन्नची स्थापना कोणी केली होती? ती होती दादाभाई नौरोजी आणि शंकर सेठ यांनी. आणि ती कधी केली होती? तर अठराशे बावन्न या रोजी. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मगाव. हे बघा, कालच्याच आपण क्वेश्चन पेपरमध्ये ही गोष्ट समजून घेतली, आज परत तो क्वेश्चन आलेला आहे. त्यांचा जन्म कुठे झाला आहे? त्यांचा जन्म झाला आहे भुगूर जिल्हा नाशिक येथे. भुगूर जिल्हा नाशिक येथे अठराशे त्र्याऐंशी रोजी त्यांचा जन्म झाला होता. कधी? अठराशे त्र्याऐंशी रोजी भुगूर जिल्हा नाशिक येथे सावरकरांचा जन्म झाला होता. अठराशे नव्याण्णव रोजी त्यांनी मित्रमेळा ही संस्था स्थापन केली आणि या संस्थेचे एकोणावीसशे चार मध्ये अभिनव भारतमध्ये रूपांतर झाले. सावरकरांनी दोन पुस्तकं लिहिले होते. पहिले होता अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर आणि दुसरा होता जोसेफ मॅझनीचे आत्मचरित्र. हे आत्मचरित्राचे त्यांनी मराठीत भाषांतर केले होते आणि अठराशे सत्तावन्न सत्तावन्न समर हे त्यांनी लिहिले होते. असे हे दोन त्यांच्या गोष्टी. बघा, सावरकरांबद्दल चार क्वेश्चन येतात वेगवेगळे की त्यांची मित्रमेळा ही संस्था होती, अभिनव भारत मत अभिनव भारत त्याचे रूपांतर झाले, त्यांनी स्वातंत्र्य समर आणि जोसेफ मेझनी हे दोन ग्रंथ लिहिले. त्यांचा जन्म अठराशे त्र्याऐंशी भुगूर जिल्हा नाशिक येथे झाला. आणि अजून एक लक्षात असू द्या, त्यांना शिवाजी शिष्यवृत्ती भेटली होती. श्यामजी कृष्णा वर्मा यांची एकोणावीसशे पाच रोजी शिवाजी शिष्यवृत्ती घेऊन ते इंडिया हाऊसमध्ये इंग्लंडला गेले होते. चला तर मग समोर चालूया. असहकार चळवळीच्या ठरावास काँग्रेसने कोणत्या वर्षी मान्यता दिली? बघा, असहकार चळवळीचा ठराव होता, काँग्रेसने कोणत्या वर्षी मान्यता दिली होती? तर काँग्रेसने मान्यता दिली होती याला एकोणीसशे वीसला. एकोणीसशे वीसला एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला असहकार चळवळ सुरू झाली होती. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला असहकार चळवळ सुरू झाली होती. चला तर मग समोरच्या क्वेश्चन आहे, अकोला जिल्ह्यातील दहीहंडे येथे सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? बघा, अकोला येथील दहीहंडे येथे सत्याग्रह झाला होता, जो मिठाच्या म्हणजे असंवैधानिक कायदेभंग चळवळ होत होती एकोणीसशे तीसच्या दरम्यान. त्यावेळेस महात्मा गांधी यांनी बारा मार्चला जो दांडी यात्रा काढली होती, ती दांडी यात्रेच्या स पूर्ण भारतभर मिठाच्या विरोधात सत्याग्रह होत होता. महाराष्ट्रात अशाच प्रकारचे यवतमाळ, अकोला आणि नागपूरला सत्याग्रह होत होते. त्यातले अकोलाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते बापूसाहेब सहस्त्रबुद्धे यांनी. अकोल्याच्या जिल्ह्यातील दहीहंडे येथे विहिरी होत्या, या विहिरीतून पाणी काढून त्याची मीठ निर्मिती केली होती बापूसाहेब सहस्त्रबुद्धे यांनी. चला तर मग लक्षात असू द्या, ही केली होती एकोणीसशे तीसला. समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. महाराष्ट्राला पाच हजार वर्षात मुंबई मिळणार नाही असे उद्गार कोणी काढले होते? बघा, ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र चळवळ चालू होती महाराष्ट्रामध्ये, म्हणजे एक भाषावर प्रांत रचना असावी याच्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ चालू होती, तर एकोणीसशे पंचावन्नला एक सभा भरलेली होती चौपाटी येथे. त्या सभेचे नेतृत्व करत होते मोरारजी देसाई व सदाशिव कान्होजी पाटील म्हणजे स का पाटील, हे दोघांचे नेतृत्व करले होते आणि दोघांचे याच्यामध्ये भाषण झाले होते. या चौपाटीच्या सभेमध्ये सदाशिव कान्होजी पाटील म्हणजे स का पाटील यांनी सांगितले की महाराष्ट्राला पाच हजार वर्षापर्यंत मुंबई मिळणार नाही. हे उद्गार होते सदाशिव कान्होजी पाटील. आणि इतकंच झालं नाही तर त्यांचे हे उद्गार ऐकून जनता शांत होती. मग मोरारजी देसाई म्हणले, जोपर्यंत सूर्यचंद्र आणि पृथ्वी असेल तोपर्यंत महाराष्ट्राला मुंबई मिळणार नाही. हे ऐकून तिथलच्या जनतेचा रोषाला यांना सामोरे जावे लागले होते आणि ती सभा उधळून लावण्यात आली होती. चौपाटीची सभा होती एकोणीसशे पंचावन्नची. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना केवी करण्यात आली? बघा, एकोणीसशे पंचावन्नला जी सभा झाली होती समजा ती उधळून लावण्यात आली, त्याच्यातून लोकांचा रोष दिसून येत होता. आणि फाजल अली आयोग होता एकोणीसशे त्रेपन्नच्या, त्या फाजल अली आयोगानुसार भाषावर प्रांत रचना होत होती, पण मुंबईची भाषावर प्रांत रचना होता द्विभाषिक राज्याची स्थापना झाली आणि ती स्थापना झाली होती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. आणि या द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. यशवंतराव. या द्विभाषिक राज्यामध्ये सोळा जिल्हे गुजरातचे होते, आठ जिल्हे पश्चिम महाराष्ट्रातले, पाच मराठवाड्यातले, दहा जिल्हे पश्चिम महाराष्ट्रातले, पाच मराठवाड्यातले आणि आठ जिल्हे नागपूर विभागातले, असे मिळून हा एवढा मोठा विशाल राज्य होता. आणि या विशाल राज्यातले सगळ्यात कमी वयाचे मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. आणि द्विभाषिक मुंबईच्या राज्याची स्थापना झाली होती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. मराठी भाषिकांच्या औरंगाबाद सुभा निर्माण करून त्यास मराठवाडा असे नाव कोणी दिले? बघा, मराठवाडा हे नाव पहिले वऱ्हाड या नावाने ओळखले जाते. मरा मराठी मराठी या नावाचा उल्लेख त्या काळामध्ये झालेला आहे आणि त्याचा मराठवाडा म्हणजे औरंगाबादचे राजकीय निर्माण करून मराठवाडा असं नाव, म्हणजे जसं आपलं मराठवाडा एक, कर्नाटक एक, तेलंगणा असे वेगवेगळे नाव निजामाच्या सत्तेमध्ये होते. त्यातले मराठवाडा नाव दिले होते सालारजंग पहिले. हा निजामाचा पी एम होता. या पी एमने सालारजंग पहिले याने मराठवाडा हे नाव दिलेले होते, हे लक्षात असू द्या. आपण रामानंद तीर्थ भरपूर वेळेस मुलं काय करतात, चुकून रामानंद तीर्थ वगैरे उत्तर देतात, कारण रामानंद तीर्थ यांचा मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये महत्त्वाचं योगदान होतं. पण मराठवाडा हे नाव सालारजंग पहिले म्हणजे निजामाचा जो पंतप्रधान होता याने दिलेले आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. एकोणीसशे सहासष्ट मध्ये महाराष्ट्र कर्नाटक यांच्यातील सीमा निश्चित करण्यासाठी कोणत्या आयोगाची नेमणूक करण्यात आली होती? बघा, एकोणीसशे सहासष्ट मध्ये बेळगाव आणि कोल्हापूर निपाणीवरून महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये एक वाद निर्माण झाला होता आणि या वादाच्या निराकरणासाठी केंद्र सरकारने न्यायचंद मेहरचंद महाजन आयोग नेमला होता आणि या आयोगाने महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये सीमा विवाद सोडवला होता. या अंतर्गत बेळगाव हे कर्नाटकला देण्यात आले होते आणि दोनशे चौसष्ट गावे दोनशे चौसष्ट गावे हे महाराष्ट्राला देण्यात आले आणि दोनशे सेहेचाळीस गावे हे कर्नाटकला देण्यात आलेले होते. बघा, न्यायमूर्ती मेहरचंद महाजन आयोग होता, त्याच्या अंतर्गत दोनशे चौसष्ट गावे महाराष्ट्राला दिले होते आणि दोनशे सेहेचाळीस गावे कर्नाटकला दिले होते आणि बेळगाव हेही कर्नाटकला देण्यात आलेले होते. तर हे एकोणीसशे सहासष्टचा आयोग आहे आणि मेहरचंद महाजन आयोग आहे आणि हे केंद्र सरकारने नियुक्त केलं होतं. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. हैदराबादचा निजाम हा भारताचा शत्रू असून त्याची बाजू घेऊ नका असे आवाहन कोणी केले? बघा, हैदराबादचा निजाम होता, याच्या अंतर्गत काही दलित संघटना होत्या. या दलित संघटना ह्या निजामाला सपोर्ट करत होत्या आणि या सपोर्ट अंतर्गत निजामाला सपोर्ट करू नये असे हैदराबादचा निजाम हा भारताचा शत्रू आहे आणि त्याला कोणी कोणत्या प्रकारची सहकार्य करू नये असे उद्गार कोणी काढले होते? बघा, महाराष्ट्रातल्या चळवळी आहेत आणि याच्यामध्ये काही दलित लोकही होते जे निजामाला मदत करत होते आणि त्यांची संघटना होती पश्व अक्वाम. बघा, पश्त अक्वाम ही संघटना होती दलितांची जी निजामाला सपोर्ट करत होती की निजामाचे राज्य राहावे आणि निजाम हा सत्तेमध्ये राहावा आणि याचे नेतृत्व करत होते व्यंकटेश व श्यामसुंदर. व्यंकटेश व श्यामसुंदर. या पश्त अक्वाम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शेड्यूल कास्ट फेडरेशन या दोघांमध्ये नांदेडमध्ये जोरदार संघर्षही झाला होता. या जोरदार संघर्षापश्चात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की हैदराबाद आणि भारत यांची भौगोलिक एकता आणि अविभाज्यता आहे, ती हैदराबाद या राज्याला तोडू देऊ नका आणि हैदराबाद निजाम हा भारताचा शत्रू आहे, त्याचा कोणत्याही प्रकारे कोणत्याही दलितांनी साथ देऊ नये असे घोर उद्गार काढले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत अमरावतीचे अंबादेवी मंदिर अस्पृश्य बांधवांना खुले केले होते? बघा, अंबादेवीचे जे मंदिर होते ते अस्पृश्य बांधवांसाठी कोणी खुले केले होते? हे खुले केले होते एकोणीसशे अठ्ठावीसला आणि हा प्रथम व्यक्ती होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत जाणारा पंजाबराव देशमुख. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत अमरावतीचे अंबादेवी मंदिर अस्पृश्यांना बांधवांना खुले केले होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख याचा आन्सर आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया.
आकाश चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. बघा, मी तुम्हाला आत्ताच म्हणलं होतं का दोन प्रकारचे स्टेटमेंट होते. एक सहका पाटीलने दिलं होतं की पाच हजार वर्षापर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही आणि ते ऐकून तरीही शांत बसताना आणि त्या मोरारजी देसाई त्यावेळेस जे संयुक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं की आकाश चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. तर याचं उत्तर आहे मोरारजी देसाई. आणि याच्यानंतरच त्यांची एकोणीसशे पंचावन्नची चौपाटीची सभा ही उधळून लावण्यात आली होती. मराठी बांधवांनी ही सभा उधळून लावली होती, कारण का त्यावेळेस सहका पाटील आणि मोरारजी देसाई यांनी मुंबई ही महाराष्ट्राला मिळणार नाही हे ठणवून सांगितलं होतं. त्यांच्या विरोधात तिथे जनाक्रोश उभारून आला होता. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे कोणत्या समाजाचे प्रचारक होते? बघा, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे यांच्याकडे लक्ष द्या. यांचा डिफरंट क्लास मिशन हे एकोणीसशे सहाची त्यांची संघटना आहे. आणि हे कोणत्या समाजाचे प्रचारक होते? तर ते होते प्रार्थना समाजाचे प्र समाजाचे प्रचारक. प्रार्थना समाज होता एकोणीसशे सदुसष्टचा. या प्रार्थना समाजाचे स प्रचारक होते महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे खूप वेगवेगळे कार्य आहे. यांनी महाराष्ट्रामधील सती प्रथेविरोधात आवाज उठवला होता. वाघ्या मुरळी या सामाजिक प्रथेविरोधातही त्यांनी आवाज उठवला होता. आणि विठ्ठल रामजी शिंदे हे थोर विचारवंत होते. जनक्का शिंदे ही विठ्ठल रामजी शिंदे यांची बहीण होती. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. फिजी आणि केनिया या देशातील भारतीय मजुरांच्या समस्येवर कोणी आवाज उठवला? बघा, फिजी आणि केनिया येथे जे भारतीय मजूर जात होते त्यांचे जी हाल अपेष्टा होत होती आणि त्यांच्यासोबत जी दुय्यम वागणूक होत होती, तेथील महिलांवर जे अत्याचार होत होते, फिजी आणि केनियामधील या अत्याचाराविरोधात आवाज उठवले होते रमाबाई रानडे यांनी. न्यायमूर्ती गोविंद महादेव रानडे यांच्या बायको रमाबाई रानडे होत्या आणि या रमाबाई रानडे थोर समाजसेविका होत्या. यांनी याच्या विरोधात आवाज उठवले होते. या होत्या रमाबाई रानडे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. अखिल भारतीय महिला परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, अखिल भारतीय महिला परिषद याच्यामध्ये ऑप्शन दिलं आहे एकोणावीसशे, एकोणीसशे एक, एकोणीसशे तीन, एकोणीसशे चार. पण अखिल भारतीय महिला परिषदेची स्थापना झाली होती एकोणावीसशे अठ्ठावीसला. एकोणावीसशे अठ्ठावीसला कधी झाली होती? एकोणावीसशे अठ्ठावीसला. आपल्याला ऑप्शनमध्ये एकही प्रकारे इथं दिलेलं नाही. आपल्याला काय दिलंय त्यांनी? एकोणीसशे एक दिलंय, एकोणीसशे एक दिलंय, एकोणीसशे तीन दिलंय, एकोणीसशे चार दिलंय. पण एकोणावीसशे चार रोजी झालं होतं भारतीय महिला परिषद. एकोणीसशे चारला स्थापन झालं होतं भारतीय महिला परिषद आणि ही स्थापन केली होती रमाबाई रानडे यांनी. रमाबाई रानडे यांनी एकोणीसशे चारला भारतीय महिला परिषद स्थापन केली होती आणि अखिल भारतीय महिला परिषद स्थापन झाली होती एकोणीसशे अठ्ठावीसला, एकोणावीसशे सत्तावीसला पुणे येथे आणि ही स्थापन झाली होती मुंबई येथे. पुण्याला स्थापन झाली होती आणि याचा संस्थापक होता मार्गरेट मार्गरेट कझिन्स यांनी स्थापन केली होती. अखिल भारतीय महिला परिषदेची स्थापना एकोणीसशे सत्तावीसला पुण्यामध्ये झाली होती आणि मार्गरेट कझिन्स यांनी झाली होती. आणि एकोणीसशे चारला भारतीय महिला परिषद, भारतीय महिला परिषद जर विचारलं तर रमाबाई रानडे एकोणीसशे चार आहे आणि अखिल भारतीय विचारलं तर मार्गरेट कझिन्स आहे, ती एकोणीसशे सत्तावीसची आहे. दोन्ही वेगवेगळ्या संस्था आहेत, दोघांचे संस्थापकही वेगवेगळे, दोघांची संस्था स्थापन होण्याच्या ठिकाणी वेगळे. दोन्ही गोष्टी तुम्ही लक्षात असू द्या वेगवेगळ्या प्रकारे. अखिल भारतीय महिला परिषद विचारलं तर एकोणीसशे सत्तावीस पुणे मार्गरेट कझिन्स म्हणायचं आणि एकोणीसशे चार भारतीय महिला परिषद विचारलं तर रमाबाई रानडे मुंबई असं म्हणायचं.